खरा हा शिवसेनेचा गड आहे, परंतु या शिवसेनेची अवस्था आज जर विचारलं तर साहेब, तिकडं मोठं व्हाईट हाऊस झालं हो, इथल्या शिवसैनिकांना घर नाही हो, घर नाहीये. अरे तुम्ही तुमच्या मुलीकरता पदमपुरा दावावर लावलं. किती दिवस हे शिवसैनिक तुमची गुलामी सहन करतील? किती दिवस तुम्ही हे शिवसैनिक तुमची गुलामी सहन करतील? आम्हाला माहितीये तुम्ही साधं सामाजिक मंगल कार्यालय इथं उभं नाही करू शकले. काय पालक म्हणतात? अरे तुम्ही तरी छत्रपतीचे, छत्रपती संभाजीनगरचे पालक आहात, आम्ही महाराष्ट्राचे मालक आहोत. devndra फडणवीस या महाराष्ट्राचा मालक आहे आणि हे विसरू नका. तुम्ही कमळाच्या पीचवर खेळताय, लक्षात ठेवा. एक एक शिवसैनिक का हिसाब इस चुनाव में करना है, एक एक शिवसैनिक का. किती घर उद्ध्वस्त केले शिवसेनेचे यांनी आणि त्यांच्या जीवावर खऱ्या अर्थानं तुम्ही मोठे झाले. त्या व्हाईट हाऊस मध्ये जाऊन बसले. तिकीट देता कोणाला? पीएला, पोरांना. अरे इथले शिवसैनिक कुठे गेले होते?